नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बिस्किट करणार आहे गव्हाच्या पिठाची, खुसखुशीत एकदम आणि मस्त. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ते कसे बनवायचे ते पण बघूया. हे बघा, बिस्किट बनवण्यासाठी मी पहिल्यांदा ना छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेणार आहे. हे बघा, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. ह्याच वाटीने मी अर्धी वाटी थोडंसं खोबरं किसलेलं घेणार आहे. हे बघा, किसलेलं खोबरं मी घेतलेलं आहे, ह्यात टाकून घेणार आहे. ह्याच वाटीने मी एक वाटी साखर टाकणार आहे. हे बघा, अर्ध्याला कमी इतपत मी साखर टाकलेली आहे ह्याच्यात. हे सगळं असं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं तेल वतायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल ह्याच्यात टाकून घ्यायचंय. असं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर सगळं. तेल पिठाला लागलं पाहिजे. सगळं चोळून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. हे जे मूठ बनते का बघूया. बनते म्हणजे परफेक्ट झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही. हे बघा, मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, त्याचा थोडा गोळा इकडे ठेवून द्यायचा. त्याचा एक गोळा असा तयार करून घ्यायचा बरं का, असं रोळ असा करून घ्यायचा. हे बघा असा. आता हे कट करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे मी गोळा तयार केलेला आहे. थोडासा इथनं कट करून घेणार आहे अगोदर. हे बघा, अशा शेपमध्ये करून घ्यायचं आहे कट, बिस्किटाची साईज.
जास्त पातळ बी नाही आणि जास्त जाड बी नाही ठेवायचं बरं का. बघा अशा शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. मी आता हे सगळे काप करून घेतलेले आहे त्याचे बिस्किट साईजचे. हे बघा असे, हे बघा अशा प्रकारे मी काप करून घेतलेले आहे ते बिस्किटाचे साईजचे. हे सगळे काप मी तयार केलेले आहे ते आता हे तळून घ्यायचे. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यात बिस्किट सोडून द्यायचे ते. जास्त कडक बी तेल नाही बरं का करायचं, नाहीतर करपते ते. त्यामुळे मिडियमच तेल करायचं गरम. लगेच याला नाही पलटायचं. चमच्याने ना तर चाकूच्या साहाय्याने असं पलटून घ्यायचं आहे बरं का. ही बिस्किट खायला एकदम मस्त अशी खुसखुशीत होते बघा. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, भारी होते ते. मी तर करतेच हे रोज. हे बघा मस्त असे तळून घेतलेले आहे ते. लाल होईपर्यंत असे तळून घ्यायचे बरं का, चांगले लाल होऊ द्यायचे. आणि जर तुम्हाला लय गोड नको असेल ह्याच्यात साखर तर कमी टाकली तरी पण चालते. मी थोडंसं गोड गोड जरा जास्त आवडतं म्हणून मी थोडंसं साखर थोडी जास्त टाकली. तुम्हाला नको असेल साखर जास्त तर नका टाकू जास्त. लाल होईपर्यंत असं तळून घेतलेले आहे ते. आता हे तळलेले आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. कमी गॅसवरच मी तळून घेतलेत बरं का, फुल अजिबात नाही केलेला गॅस. आता सगळे असेच तळून घेते. एकदा करून बघा, मस्त असे होते बघा, साधे आणि सोप्या पद्धतीने. जास्त याला काय मटेरियल लागत नाही, जे घरात असेल मटेरियल त्याच मटेरियल नाही बनवले.
फक्त मी साखर तेवढी जास्त टाकली होती. हे बघा, अशा प्रकारे बिस्किट तयार आहे ते. गोड बिस्किट तयार. हे बघा, मस्त अशी खुसखुशीत झालेले आहे ते.